मुजरा छत्रपती शिवरायांना, रयतेच्या राजाला. इतिहास घडविणारे आम्ही मराठे, ऐसे जन्मले ना कोठे, झुकविले त्या हिमालया, पूजतो आम्ही शिवराया. सहन होणार नाही आम्हा स्वराज्याची फरेब, सहन होणार नाही आम्हा स्वराज्याची फरेब, जातीवंत मराठ्यांच्या हृदयात धडकतात आऊसाहेब. आजही शरीरावरती त्याच जखमा उघळतात, आजही शरीरावरती त्याच जखमा उघळतात, शंभू आठवला की डोळ्यात अश्रू आपोआप ढळतात. विसरलो नाहीत त्या लखो मावळ्यांचं बलिदान, विसरलो नाहीत त्या लखो मावळ्यांचं बलिदान, मराठ्यांना आजही वाटतो त्यांचा अभिमान. अरे जिथे पडती पाऊल आमची त्याच इतिहासाच्या वाटा, वाकत तर नाही, वाकत तर नाही, पण मोडतही नाही मराठा. मराठ्यांनो, एक सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी जालना जिल्ह्यातील अंतरवली सराटीमध्ये जो मराठा आरक्षणाचा मुद्दा घेऊन एक सभा झाली होती, त्या सभेमध्ये माझा मराठा समाज आपल्या व्यथा इथल्या व्यवस्थेकडे व्यक्त करत असताना व्यवस्थेमधील पोलीस कर्मचाऱ्यांनी आमच्यावर लाठीचार्ज केला. आमच्या आया बहिणींचं रक्त इथल्या मातीमध्ये सांडलं गेलं आणि ते रक्त सांडत असताना उभ्या महाराष्ट्राने आपल्या उघड्या डोळ्यांनी पाहिलं आणि उभा महाराष्ट्र पेटून उठला आणि हा जनसागर आज इथपर्यंत आलेला आहे. पण मुळात पण मुळात हे आंदोलन चालू कुणी केलं? एक सर्वसामान्य शेतकऱ्याचं पोरगं उठून उभं राहिलं, इथल्या व्यवस्थेच्या छाताडावरती बसून वाघाची डरकाळी फोडली आणि इथल्या व्यवस्थेला ठणकावून सांगितलं की जोपर्यंत जिंकत नाही तोपर्यंत थांबणार नाही. आपल्या समाजावर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध आवाज उठवण्यासाठी आणि आपल्या समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी स्वतःची जमीन विकून ते पोरग थाटामाटानं उभं राहिलं. ते सर्वसामान्य शेतकऱ्याचं पोरग म्हणजे माननीय मनोज जरांगे पाटील.
आणि
आणि याच मराठा समाजाची कथा आणि व्यथा मांडण्यासाठी मी आपल्या समोर उभी आहे. नमस्कार, मी कुमारी प्रतीक्षा प्रकाश शेळके. आजच्या व्यवस्थेची कानउघडणी करण्यासाठी हा माझा छोटासा प्रयत्न. धगधगतोय महाराष्ट्र, धगधगतोय महाराष्ट्र, खदखदतोय महाराष्ट्र, उद्रेक होतोय या महाराष्ट्राच्या मनातून. पण जर या महाराष्ट्रातून मराठा नावच काढून टाकलं तर काय उरतोय महाराष्ट्र? आम्ही तुमच्याकडे भीक मागत नाहीत, आम्ही तुमच्याकडे भीक मागत नाहीत, आम्ही तुमच्याकडे दया मागत नाहीत, आम्ही आमच्या हक्काचं आरक्षण मागतोय. अहो चाळीस टक्के गुण घेऊन तुम्ही मंत्रिपदावर जाताय, अहो चाळीस टक्के गुण घेऊन तुम्ही मंत्रिपदावर जाताय आणि नव्वद टक्के गुण घेऊन आम्ही चाकरी करतोय. चाकरी करणं याबद्दल आम्हाला काहीच म्हणणं नाही, चाकरी करणं याबद्दल आम्हाला काहीच म्हणणं नाही, पण म्हटलं जातं ना शिक्षणात आरक्षण, मग बुद्धिमत्ता आणि गुणवत्ता का पुढे सरसावू देत नाहीत? नोकऱ्या जातीनुसार, पोलीस केस जातीनुसार, ऍडमिशन जातीनुसार, फीस जातीनुसार, आणि मग भारतीय संविधान म्हणतं सर्व धर्म समभाव.
एका
अहो एखाद्याला भीक देणं ही सेवा झाली, एखाद्याला भीक देणं ही सेवा झाली, पण त्याच्यावरती भीक मागण्याची वेळच नाही येऊ देणं हे परिवर्तन झालं आणि हे परिवर्तन आम्हाला हवंय.
मराठ्यांच्या पोरांना तुम्ही कमी समजू नका, मराठ्यांच्या पोरांना तुम्ही कमी समजू नका. आमच्या सभेची चेष्टा तर तुम्ही करूच नका. मुकाट्यानं आम्हाला सरसकट आरक्षण द्या, तेही कुठल्याही कुठल्याही पदाचं तत्व आणि कायद्यामध्ये आणू नका. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलंय, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलंय की घटनेमध्ये समता आणि बंधुता असलीच पाहिजे. अरे मग कुठे समता, कुठे बंधुता आणि कुठे आरक्षण? अहो, जातीयवादावर बोलणारे जातीयवादावर बोलणारे जातीय फायदा घेतात आणि स्वजातीवर आले की हाती कायदा घेतात. इथे आरक्षण कोणाचे हिसकावून मागितले नाही, इथे आरक्षण कोणाचे हिसकावून मागितले नाही, तरी तुम्ही आम्हा मराठ्यास नुसत्या तारखाच का देताय? तरी तुम्ही आम्हा मराठ्यास नुसत्या तारखाच का देतायत? इथे कोणाला कोणाचे काहीच अडत नाही, इथे कोणाला कोणाचे काहीच अडत नाही, कारण इथे आपलेच हात आपला गैरफायदा घेतात, कारण इथे आपलेच हात आपला गैरफायदा घेतात. अहो, कुठे गेले ते, कुठे गेले ते मराठी पाट्या लावण्यासाठी रस्त्यावर येऊन धिंगाणा घालणारे? आज मराठा आरक्षणासाठी तोंडातून ब्रश सुद्धा काढत नाहीत. माननीय उद्धव ठाकरे सरकार असताना माननीय उद्धव ठाकरे सरकार असताना त्यांनी मराठा समाजाला आरक्षण देण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला, परंतु कोर्टामधून सोळा टक्के आरक्षणाचा प्रस्ताव मान्य झाला नाही. त्यावेळी भाजप सरकारने ठाकरे सरकारवर असा आरोप केला होता की ठाकरे सरकारकडून बाजू नीट न मांडल्यामुळे मराठा समाजाचं आरक्षण रद्द झालं. मग आज तर सगळं काही भाजपच्या बाजूने, तरी ते मराठा समाजाला आरक्षण का देत नाहीत? खरं तर खरं तर विश्वास ठेवायचा कोणावर तो आता राहिलाच नाही, कारण देतो देतो म्हणणारेच नुसते खोटे आश्वासनं द्यायला लागतेत, कारण देतो देतो म्हणणारेच नुसते खोटे आश्वासनं द्यायला लागलेत. अहो, नुसते आश्वासनं देतायत आणि खोटे आश्वासनं देऊन आज देतो उद्या देतो असं म्हणतायत, पण ते काही देत नाहीत.
नव्वद टक्के.
नव्वद टक्के गुण घेणारा विद्यार्थी रांगेत उभा आहे. अहो, नव्वद टक्के गुण घेणारा विद्यार्थी रांगेत उभा आहे आणि चाळीस पन्नास टक्के वाला आरक्षण घेऊन लॅबमध्ये रिसर्च करत आहे. असं कसं चालेल साहेब?
पाणी
पाणी आले गळ्यापर्यंत, अरे पाणी आले गळ्यापर्यंत, तुला आता हातपाय हलवलेच पाहिजेत. अरे मराठ्याच्या पोरा तुला आता लढलंच पाहिजे, अरे मराठ्याच्या पोरा तुला आता लढलंच पाहिजे. अरे तोंड दाबलं जातंय तुझं, अरे तोंड दाबलं जातंय तुझं, मार मिळतोय मुक्याने, त्यासाठीच काढले होतेस का सत्तावन्न मोर्चे मुक्याने? त्यासाठीच काढले होतेस का सत्तावन्न मोर्चे मुक्याने?
भेटल्याशिवाय.
पेटल्याशिवाय तलवार तुझी, अरे पेटल्याशिवाय तलवार तुझी, ह्यांना जाग येणार नाही आणि रस्त्यावर उतरल्याशिवाय शासन आपल्याला न्याय देणार नाही, आणि रस्त्यावर उतरल्याशिवाय शासन आपल्याला न्याय देणार नाही. ह्यांच्याच नाकावर टिचून, ह्यांच्याच नाकावर टिचून ह्यांच्याशी लढलं पाहिजे. अरे मराठ्याच्या पोरा आता तुला लढलंच पाहिजे, अरे मराठ्याच्या पोरा आता तुला लढलंच पाहिजे, अरे मराठ्याच्या पोरा आता तुला लढलंच पाहिजे. बाकीचा समाज बाकीचा समाज ज्यावेळेस त्यांचे हक्क मागतो त्यावेळेस तो हक्क समजला जातो, आणि माझाच मराठा समाज ज्यावेळेस त्यांचे हक्क मागतो तो जातीवाद. हा कुठला आलाय रे विचार? हा कुठला आलाय रे विचार? माझा समाज हक्क मागतो त्यावेळेस जातीवाद.